नाशिक महानगरपालिकेमध्ये भाजपचा महापौरपदाचा मार्ग मोकळा झाला असतानाच पक्षांतर्गत नाराजी उफाळून आली आहे. भाजपकडून महापौर पदासाठी हिमगौरी आहेर आडके तर उपमहापौर पदासाठी मच्छिंद्र सानप यांची नावं निश्चित होताच भाजपचे नाशिक शहराध्यक्ष सुनील केदार यांनी आपल्या पदाचा तडकाफडकी राजीनामा दिल्यानं शहरातील राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार महापौर आणि उपमहापौर पदाच्या नावनिश्चितीमध्ये प्रदेश पातळीवरून बदल करण्यात आल्यामुळे सुनील केदार नाराज होते. या नाराजीला उघड स्वरूप देत त्यांनी शहराध्यक्षपदाचा राजीनामा प्रदेश समितीकडे पाठवलाय. मात्र नवीन शहराध्यक्ष नेमला जाईपर्यंत पक्षाचं कामकाज पाहणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. सुनील केदार यांच्या नेतृत्वाखाली भाजपनं नाशिक महापालिकेमध्ये तब्बल बहात्तर जागांवर घवघवीत यश मिळवलं होतं. मात्र उमेदवारी वाटपाच्या वेळी मोठ्या प्रमाणावर नाराजीचा सूर उमटला. इतर पक्षांमधून आलेल्या उमेदवारांना तिकिटं दिल्यानं पक्षातील निष्ठावंत कार्यकर्ते नाराज झाल्याची चर्चा यावेळेस होती. दरम्यान काही दिवसांपूर्वी सुनील केदार यांनी महापालिकेत सत्ता स्थापन करताना शिवसेनेला सोबत घेण्याचा प्रस्ताव दिला होता. मात्र यावर मंत्री गिरीश महाजन यांनी आम्हाला सत्तेसाठी कोणाचीही गरज नाही असं स्पष्ट वक्तव्य केल्यानं केदार आधीपासूनच अस्वस्थ असल्याचं बोलले जात होतं. त्यातच प्रदेश पातळीवरून या आलेल्या महापौरपदाच्या नावामध्ये बदल झाल्यानं त्यांची नाराजी टोकाला गेली आहे. महापौरपदी हिमगौरी आहेर आडके यांचं नाव निश्चित होताच भाजपामधील अंतर्गत मतभेद चव्हाट्यावर आले असून सुनील केदार यांच्या राजीनाम्यामुळे भाजपसमोरील संघटनात्मक आव्हानं वाढण्याची शक्यता व्यक्त केली जाते. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.